नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण दोन तीन महत्त्वाच्या अशा अपडेट पाहणार आहोत. त्यामध्ये एक संस्थेवरती असणारी शिक्षक पदभरती, एक पवित्र पोर्टल आणि तिसरं म्हणजे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने ॲपियर विद्यार्थ्यांसाठी ऑप्शन्स उपलब्ध करून दिलेले आहेत. त्या संदर्भातली संदर्भात माहिती सांगणारा हा व्हिडिओ आहे. यातील पहिली अपडेट ती म्हणजे जे ॲपियर विद्यार्थी होते, ॲपियर म्हणजे D Ed, B Ed, M Ed किंवा त्याशी समकक्ष डिग्री तुम्ही जी काही व्यावसायिक अर्हता प्राप्त कर केलेली आहे, फक्त त्याचा रिझल्ट बाकी होता, तर या विद्यार्थ्यांसाठी ते झाले ॲपियर विद्यार्थी, त्यांनी टेटची एक्झाम दिलेली. आता या विद्यार्थ्यांना यामध्ये सांगण्यात आलं होतं की तुम्हाला रिझल्ट लागल्यानंतर एका महिन्याच्या कालावधीमध्ये तुम्हाला तो महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेला पाठवायचा आहे आणि तो पाठवण्यासाठी फक्त एक ईमेल I D देण्यात आला होता त्या या आधीच्या परिपत्रकांमध्ये किंवा नोटिफिकेशनमध्ये देखील जेव्हा टेटचं नोटिफिकेशन निघालं तेव्हा देखील ईमेल I D देण्यात आला होता, जो M S C Pune dot TET दोन हजार पंचवीस तो वाला जो कॉमन ईमेल I D आहे तो देण्यात आला होता. परंतु आता यामध्ये ऑप्शन्स क्रिएट करून दिलेले आहेत त्यांनी की तुम्ही वेबलिंकद्वारे दो देखील तुमचे डॉक्युमेंट्स अपलोड करू शकता. आता नेमकं डॉक्युमेंट्स कसे पाठवायचं हे बऱ्याच जणांना समजत नव्हतं, पण त्यातल्या त्यात ईमेल I D हा कन्फर्म होता, त्यामुळे ईमेल I डीवरती पर तर पाठवू शकत होतो. परंतु तरीसुद्धा एक प्रसिद्ध निवेदन त्यांनी पाठवलेलं आहे आणि त्यामध्ये अजून एक दोन ऑप्शन्स टाकलेले आहेत की तुम्ही एक महिन्याच्या कालावधीमध्येच रिझल्ट पाठवा, जेणेकरून पुढं तुम्हाला कुठल्याही अडचणी येणार नाही. आणि त्यासाठी हा जो ऑफिशियल ईमेल I D आहे तो तेव्हा देखील हाच होता आणि आजही ह्या प्रसिद्धीपत्रकामध्ये देखील तोच आहे. आणि या ईमेल I डीवरती तुम्हाला डॉक्युमेंट्स पाठवायचे, तुमचं स्कोअर कार्ड त्यानंतरच देण्यात येईल जे टेटचा तुमचा स्कोअर आहे. नाहीतर काय होईल की तुम्ही जर पाठवलं नाही तर मात्र तुमचा मार्कशीट जे आहे ते होल्ड करून ठेवण्यात येईल तुमचे टेटचे स्कोअर, किंवा ते कदाचित डिस्प्ले केले तरी तुम्हाला पोर्टलला तर संधी मिळणारच नाही, असंही नाही तसंही नाही. जर तुम्ही मार्कशीट त्या ठिकाणी त्यांना डॉक्युमेंट सबमिट केले, तुम्ही पास झालात तर मात्र तुम्हाला पवित्र पोर्टलला संधी मिळते. आणि त्यासाठी तुम्हाला हे दोन ते तीन ऑप्शन्स त्यांनी दिलेले आहेत. ईमेल पा द्वारे पाठवा, जो याआधीसुद्धा मी सांगितलं होतं. दुसरं आहे पोस्टद्वारे पाठवा आणि एक म्हणजे स्वतः तिथे जा, आणि जो ईमेल I D आहे तो इथे दिलेला आहे. तीन ऑप्शन्स त्यांनी दिलेले आहे, एक तर स्वतः जा, पोस्टद्वारे पाठवा किंवा ईमेल करा. आणि त्या संदर्भात एम एस सीच्या ऑफिशियल वेबसाईटवरती गेल्यानंतर तुम्हाला शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता मापन चाचणी दोन हजार पंचवीस बी एड ॲपियर उमेदवारांसाठी गुणपत्रक सादर करण्यासाठी वेबलिंक, अशा प्रकारची ही वेबलिंक तुम्हाला उपलब्ध करून दिलेली आहे. आता बी एड म्हणजेच या ठिकाणी बाकीचे तुमचे जे काही तुम्ही ॲपियर होतात ती इन्फॉर्मेशन तुम्हाला पुट करायची आहे.
त्या वेब लिंकवरती क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्हाला माहिती दिसतीये की ही दिलेली माहिती इंग्रजीमध्ये भरायची आहे. तुमचं नाव, जे तुम्ही टेटवरती टाकलेली इन्फॉर्मेशन होती ती सर्व या ठिकाणी आहे. त्याच्यासाठी सुद्धा एक मेन कारण असतं. आता तुमचं last name, first name, middle name, mobile number आणि एक्झामचा टाईप तुमचा कुठला होता, त्यानंतर टेटमध्ये तुमचा रोल नंबर काय होता आणि रजिस्ट्रेशन नंबर काय होता, रोल नंबर प्लस रजिस्ट्रेशन जे की दोन्हीही तुमच्या हॉल तिकीटवरती उपलब्ध असतं. आणि नंतर बी एड डी एड तुम्ही जो रिझल्ट लागलेला आहे त्या रिझल्टची डेट तुम्हाला टाकायची आणि इथे दिलेलं आहे की जी फाईल टाकायची आहे तुम्हाला ती P D F file upload करून इथे चूज फाईलमध्ये ती फाईल अपलोड करून द्यायची आणि सबमिट करायचं. बस, एवढी साधी सरळ आणि सोपी प्रोसिजर आहे. त्यामुळे तुम्हाला जास्तीत जास्त वापर तुम्ही ह्या वेबलिंकचा करा. पी डी एफ फॉर्मॅटमध्ये आहे, पाच मिनिटाचं काम आहे, त्यामुळे ते लगेचच होऊन जाईल. दुसरी गोष्ट अशी, जर तुम्ही ही माहिती भरली नाही तर काय होईल? समजा जर तुमचा एखादा विषय राहिला असेल तर तुम्ही माहिती नाही भरली तरी चालेल, पण जर तुम्ही पास असाल तर मात्र तुम्हाला ही इन्फॉर्मेशन भरायची आहे. जेव्हा तुम्ही ही इन्फॉर्मेशन भरणार, हीच भरलेली माहिती तुम्हाला कदाचित पवित्र पोर्टलला लिंक केली जाईल आणि तेव्हा जर ज्या विद्यार्थ्यांनी ही माहिती भरलेली नसेल आणि तुम्ही एक्झाम देताना ॲपियर दाखवलेलं असेल तर त्यांना त्या ठिकाणी संधी मिळत नाही, ती लिस्टसुद्धा ते डिस्प्ले करतात. त्यामुळे छोटीशीच गोष्ट आहे, परंतु तुम्ही ती फिल करून घ्या आणि ही माहिती भरून या वेब लिंकवरती, ईमेल I डीवरती कुठे पाठवू शकता किंवा पोस्ट ऑफिसने देखील पाठवू शकता, परंतु वेब लिंक किंवा ईमेल I D जास्तीत जास्त चांगले सोर्स समजून तुम्ही ते दोन्ही सोर्स वापरू शकता. त्यानंतर आपण पुढची एक महत्त्वाची अपडेट पाहूया. आता हे तर झालं एक वेब लिंक्सशी संदर्भात किंवा फक्त ॲपियर विद्यार्थ्यांसाठी होतं. आता ही जी जे नोटिफिकेशन निघालेलं आहे फक्त जेवढे विद्यार्थी ॲपियरवाले होते ते सुद्धा भरपूर विद्यार्थी होते, त्यामुळे त्यांच्यासाठीचीच ती फक्त इन्फॉर्मेशन होती आणि त्यांनाच फक्त हे डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत, बाकीच्या विद्यार्थ्यांचा याच्याशी काही संबंध नाही. आता नेक्स्ट पुढे जी इन्फॉर्मेशन आहे ती म्हणजे जे संस्था आहेत त्या संस्थेवर शिक्षकांची पदभरती होताना जो मुलाखतीसह राऊंड लावला जातो तो एकास दहा याप्रमाणे उमेदवार पाठवले जातात. चालू असल्या असणाऱ्या पावसाळी अधिवेशनामध्ये हा मुद्दा खूप मोठ्या प्रमाणात उपस्थित केला गेला आहे की आर्थिक व्यवहार बंद करण्यासाठी किंवा त्यावर आळा घालण्यासाठी पवित्र पोर्टल ही प्रणाली तुम्ही वापरात आणली, परंतु पवित्र पोर्टलवरती पहिल्या राऊंडमध्ये विदाऊट इंटरव्ह्यूची जी लिस्ट लागते त्यासाठी एकास एक उमेदवार जातो, तिथे प्रश प्रॉब्लेम येत नाही, परंतु इनडायरेक्टली तुम्ही एका जागेसाठी दहा उमेदवार पाठवता म्हणजेच संस्थेला तुम्ही पैसाची देवाणघेवाण करण्यासाठी इनडायरेक्टली परमिशनच देता, चान्स देता, असा धडधडीत आरोप देखील करण्यात आलेला आहे आणि बऱ्याच अंशी तो खरा देखील ठरत आहे. जे अभियोग्यताधारक आहेत त्यांच्या माध्यमातून ह्या बातम्या पुढे देखील येतात. त्यामुळे मागणी तर अशी झालेली आहे का एक तर पवित्र पोर्टलच बंद करा, परंतु शिक्षण मंत्री बोलले की पोर्टल बंद न करता त्या ठिकाणी पोर्टल चालू राहील, पण अपेक्षित सुधारणा त्यामध्ये केल्या जातील. आणि त्यानंतर एक दुसरा जी आर काढण्यात आला होता, तो एकास तीन उमेदवार हे या पुढील पदभरतीसाठी एकास तीन उमेदवार हे संस्थेवरती जातील. म्हणजे ज्या ठिकाणी एक जागा भरायची, निवड तीन विद्यार्थ्यांची होईल, तीन विद्यार्थी इंटरव्ह्यूला जातील. परंतु या ठिकाणी देखील पुन्हा तोच प्रश्न निर्माण होणार आहे की जो विद्यार्थी जास्त पैसे देतो त्याचं सिलेक्शन त्या ठिकाणी ठरलेलं आहे. आता हे मी नाही सांगत आहे, परंतु जे पावसाळी अधिवेशन चालू होतं त्या अधिवेशनामध्ये सरळ सरळ हेच शब्द होते की जेव्हा एका जागेसाठी दहा विद्यार्थी काय किंवा एका जागेसाठी तीन विद्यार्थी काय जाणार, तेव्हा याचा अर्थ सरळ सरळ असा आहे का जो विद्यार्थी जास्त पैसा भरू शकतो किंवा भरणार आहे त्याचं सिलेक्शन या ठिकाणी निश्चित आहे, असं या अधिवेशनामध्ये सांगण्यात आलं. परंतु शिक्षण मंत्र्यांनी हे सांगितलं की पोर्टल बंद नाही होणार, त्यामध्ये अपेक्षित सुधारणा करू आणि आर्थिक व्यवहारांच्या अशा कुठल्याही गोष्टी निदर्शनास आल्यावर त्यांच्यावरती कडक कारवाई करण्यात येईल. त्यानंतर पुढचा एक महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे की टेटची जी तिसरी टेट आता झालेली आहे, या टेटवरती आता एक अप्रॉक्सिमेट त्यावरती किती जागा भरण्यात येतील याचा अंदाज तुम्हाला यातून येईल. याच पावसाळी अधिवेशनामध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की पंचवीस हजार जागा यामध्ये भरण्यात आल्या, प्लस दहा हजार जागा विथ इंटरव्ह्यूने भरण्यात येत आहेत किंवा भरलेल्या आहेत आणि त्याची भरती चालू आहे. म्हणजे जवळपास पस्तीस हजार जागा ऑलरेडी आत्ता या चालू शैक्षणिक वर्षामध्ये भरण्यात आल्या, परंतु तरी देखील पन्नास टक्के जागा रिक्त आहेत असं सांगण्यात आलेलं आहे. म्हणजेच अजूनही तीस ते पस्तीस हजार शिक्षकांची पदे रिक्त आहेत असं म्हणायला काहीच हरकत नाही. अजूनही पन्नास टक्के जागा रिक्त असतात याचाच अर्थ फार म्हणजे म्हणजे अगदी खूप कमीसुद्धा ह्या अंक नाही आहे. तीस ते पस्तीस हजार रिक्त जागा असणं हा खूप मोठा फायदा येत्या टेट तीनच्या माध्यमातून अभियोग्यताधारकांना होईल.
पण याचबरोबर ही एक अपडेटसुद्धा खूप महत्त्वाची आहे, जी की याआधी सांगितली होती की संच मान्यतेचा जो जी आर आहे, संच मान्यता नव्याने लागू करण्यात आलेली आणि शिक्षण मंत्र्यांचं स्टेटमेंट देखील त्यावरती हेच होतं की अंशतः ही गोष्ट खरी आहे की शिक्षक अतिरिक्त होत आहेत, हे स्टेटमेंटमध्ये देखील त्यांनी सांगितलेलं आहे. मग शिक्षक भरतीचा जो संच मान्यतेचा जी आर आहे तो रद्द होणं काळाची गरज आहे, कारण पन्नास टक्के रिक्त जागा आहेत हे सांगण्यात आलं, परंतु जर हा संच मान्यतेचा जी आर कंटिन्यू राहिला तर या ज्या अतिरिक्त ह्या ज्या रिक्त जागा आहेत ते शिक्षक समायोजनामध्येच बऱ्यापैकी जागा अर्ध्या जागा तर त्याच्यातच जातील. त्यामुळे जो संच मान्यतेचा जी आर आहे तो रद्द झालाच पाहिजे असं जवळजवळ सरसकट सगळ्यांचंच मत आहे, कारण त्यामुळे शिक्षक अतिरिक्त ठरतील आणि येणाऱ्या कालावधीमध्ये जर याचा फटका सगळ्यात मोठा बसणार आहे तो कोणाला बसेल तर आता टेट तीनला देखील बसू शकतो. त्यामुळे संच मान्यता जे जे रद्द झाला तर मात्र टेट तीनला खूप मोठ्या प्रमाणात पदभरती होऊ शकते आणि ती होणारच आहे, कारण पन्नास टक्के जागा रिक्त आहेत असा उल्लेख या अधिवेशनामध्ये करण्यात आला. अशा प्रकारे आपण टेट तीनच्या संदर्भाने रिक्त जागा आणि टेट तीनसाठी जी रिक्रुटमेंट होणार आहे त्यासाठी पन्नास टक्के जागा रि अजूनही शिल्लक आहे, त्याचा अर्थ तीस ते पस्तीस हजार जागा शिल्लक आहे. त्याचप्रमाणे जे अपियरचे विद्यार्थी होते त्यांना डॉक्युमेंट्स जे पाठवायचे आहेत त्याच्या तीन माध्यमं आहेत, ईमेल I D आहे, वेबलिंक आहे, त्यानंतर पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन तुम्ही ते पाठवू शकता डॉक्युमेंट्स, आणि तिसरं शेवटचं ते म्हणजे तुम्हाला डायरेक्टली वेबलिंकवरती क्लिक करून तुम्ही पाठवू शकता आणि स्वतः एक त्या ठिकाणी जाऊ शकता. आणि त्यानंतर अभियोग्यता धारकांना शिक्षण स संस्थेकडनं ज्या जागा येतात किंवा रिक्त पदांचा अहवाल येऊन पोर्टलवर जी भरती होते त्यामध्ये ज्यांच्याकडे जास्त पैसे, जो जास्त पैसे भरू शकतो तोच त्या ठिकाणी लागतो. त्यामुळे अशा प्रकारे चालू असणारी पदभरती बंद करून एका जागेसाठी एकच उमेदवार निवडावा अशी मागणी या ठिकाणी होत आहे, अशी माहिती सध्या मिळालेली आहे. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसोबत आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबवूयात.